एक अंध मुलगी, बेवारस अंध मुलगी जर एम पी सी होऊ शकते तर जे जे अंध आहेत, त्यांचे आई बाप आहेत, पैसेवाले आहेत, अधिकाऱ्यांचे मुलं आहेत, त्या मुलांनी आपली पायरी मोठी केली पाहिजे ना. तर ही प्रेरणादायी घटना झाली माझ्या जीवनामध्ये.
माझं नाव माला शंकरराव पापडकर. माझं लहानपणापासूनचं शिक्षण चिखलदरा इथे झालं आणि आठ ते बाराचं शिक्षण गर्ल्स हायस्कूल परतवाडा येथे झालं. त्यानं फायनलपर्यंतचं शिक्षण माझं एम ई कॉलेज अमरावती इथे झालं. माझी लहानपणापासूनच इच्छा होती की मी एम पी एस सीकडून मोठी आधी M P S C exam देऊन मोठे अधिकारी बनावं. हे जेव्हा मी बाबाला सांगितलं तेव्हा मला बाबांनी स्वतःहून सपोर्ट केला आणि मदत केली मदत केली.
दोन्ही डोळ्यांनी अंध असूनही मालाने एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तिच्या या कर्तृत्वाने वझर मॉडेल येथे राहणारी मालाने संपूर्ण महाराष्ट्रात अनाथांचे नाथ shankarbaba पापळकर यांचे स्वर्गीय अंबादास पंत मतिमंद मूकबधीर बेवारस बालगृहाचे नाव रोशन केले आहे.
मला अभ्यास करताना खूप अडचण गेली, परंतु बाबाची ओळख पाटील सरांबरोबर असल्यामुळे पाटील सरांकडे मला क्लास लावून दिले. तिथे मी क्लास केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एम पी एस सीची एक्झाम्स पास केली. फर्स्ट इयर ते फायनलचं पूर्ण शिक्षणाची जबाबदारी टोपले सर, प्रकाश टोपले सर यांनी घेतली होती. त्यांनी मला फायनलपर्यंत शिक्षणासाठी मदत केली, अभ्यासासाठी मदत केली. मी दोन हजार एकवीसपासून एम पी एस सीची एक्झाम देत आहे. आज मला माझ्या प्रयत्न माझ्या एम पी एस प्रयत्नांना यश मिळालं आणि ही मंत्रालयाची पोस्ट आहे मुंबईची. ही पोस्ट मिळाल्यावर मी I S अधिकारी याचेसुद्धा अभ्यास करेल आणि एम I S अधिकारी बनेल. हे यश मिळवण्यासाठी मला रोज दहा घंटे अभ्यास करावा लागत होता. मी मोबाईलवर यू यूट्यूबवर व्हिडिओ ऐकून ऐकून अभ्यास केला. अभ्यासात मला सुरुवातीला कसा अभ्यास करावा, एक्झाम्स कसे असतात, या प्रत्येक गोष्टीची अडचण होत गेली. पण पा पाटील सरांना मी पाटील सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे मला पाटील सर खूप मार्गदर्शन करत होते. त्यांनीच मला रायटर वगैरे सगळं दिलं होतं परीक्षेसाठी. जी जिद्द होती की म एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण व्हावं आणि ती जिद्द आज पूर्ण झाली, त्याचा मला अभिमान आहे आणि मी असंच मो दुसरंही स्वप्न माझं पूर्ण करेल. यश भरभरास.
आज माला पापडकर एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे बाबा, तर आज तुम्हाला कसं वाटत आहे?
आज मला जो आनंद होत आहे ते मला शब्दांनी सांगता येणार नाही ना. हा माझा आनंद नाही, पूर्ण हिंदुस्थानच्या विकलांग लोकांनी आनंद केला पाहिजे. आनंदाला उत्सव उत्सवपूर्ण हा आनंद साजरा केला पाहिजे. काही एक दिव्यांग बेवारस मुलगी स्वतःच्या पायावर उभं राहते. आता मला मी जे काही मला सहकार्य करायचं आहे, लहानपणापासून तिला मी सहकार्य शिक्षणाचं दिलेलं आहे. कोणत्याही तऱ्हेचा तिने मला त्रास दिला नाही आणि स्वतःच्या कर्तृत्वाने ते शिक्षण घेत बसली. दहा दहा घंटे ती अभ्यास करत होती आणि त्या कारणानं तिलाही फळ मिळालं. विदर्भ महाविद्यालयामध्ये ते बी ए झाली आहे, किती मोठी घटना आहे. बासष्ट फर्स्ट क्लास त्या ठिकाणी झाली आणि त्यानंतर समाजाने साथ दिला आहे ना, समाजाने साथ दिलेला आहे मला. आज त्या ठिकाणी युनिक अकॅडमीचे अमोल पाटील यांनी तिला शैक्षणिक एम पी एस सीच्या परीक्षेचे कोर्स करून घेतले तिच्याकडून, हरदम तिला मार्गदर्शन केलं. तसंच एक टोपले यांनी अमरावतीच्या शिक्षणामध्ये मदत केली. या कारणाने तिने हे यश संपादन केलं. पण हे यश संपादन करून एक भारताच्या दिव्यांगांच्या पुनर्वसनामध्ये हा मैलाचा दगड आहे. हा याच्याच्याने लोकांना प्रेरणा मिळेल का एक अंध मुलगी, बेवारस अंध मुलगी जर एम पी सी होऊ शकते तर जे जे अंधे आहेत, त्यांचे आईबाप आहेत, पैसेवाले आहेत, अधिकाऱ्यांचे मुलं आहेत, त्या मुलांनी आपली पायरी मोठी केली पाहिजे ना. तर ही प्रेरणादायी घटना झाली माझ्या जीवनामध्ये. आणि म्हणून माझ्या पद्मश्री मिळण्यापेक्षा हिचं जे कौतुक झालं आहे, हिने जे परीक्षा पास केलेली आहे, याचा आनंद तर मी शब्दांनी अवनी करू शकत नाही. एकच त्याच्यावर शेर आठवला मला की जिंदगी खू गरे अलम फरते गम में भी मुस्कुराती है, अरे बासरी के सीने में जख्म है फिर भी वो मुस्कुराती है, फिर भी वो गीत गाती है. हे याच्यापेक्षा काय बोलू?
हे अंबादास पंत वैद्य बेवारस बालक बालगृहातून बाबा गंधारीसारखे, मालाताईसारखे आता एक याचं नाव रोशन होत आहे याच बालगृहाचं. काय वाटते, कसं वाटत आहे?
अरे बाबा, ह्या देशासाठी करत आहे ना मी. आता मला पद्मश्री नऊ तारखेला भेटले. पंतप्रधान मोदीजींनी माझ्यासमोर एक मिनिटाच्या जवळपास माझ्या बोलले का हा कायदा मी करून, आई मला माझ्याजवळ नसती आली, ही गांधारी माझ्याजवळ नसती आली, ते हे कुठे गेले असते, यांना कोणी शिकवलं असतं, कोण यांचे पालक झाले असते, याचं उत्तर नाही आहे ना, मिळणार नाही. पण मला एक प्रेरणा झाली, मला एक असं वाटलं का यांची सेवा करावी आणि यांनी कर्तृत्वाने पूर्ण केले. हां, किती किती मोठी घटना आहे ही, ही प्रेरणादायी घटना आहे. म्हणून आज अठरा वर्षानंतर हे मुलं रिमांडच्या बालगृहाच्या बाहेर जातात. कुठे जातात? अठरा वर्षानंतर ज्या मुलांना बाहेर काढून दिलं असतं, गांधारी, माला, अधिक माझी जे दीडशे एकशे तेवीस मुलं आहे, ते कुठे गेले असते? कोणी वागवलं नसतं. तर मी हे वझर मॉडेलच्या दृष्टिकोनातून हे घडवलेलं आहे. वझर मॉडेल म्हणजे पहा, यांना परीक्षा देऊन पास झाली, एम पी एस सीची परीक्षा पास झाली. तीस मुलींचे लग्न झालेले आहेत, सगळ्या मुलांचे आधार कार्ड काढले आहे. आज मालाला मी घेतलं नसतं तर माला shankarbaba पापडकर झाली असती का? गांधारी shankarbaba पापडकर झाली असती का? सन्मानानं ते आपल्या बापाचं नाव घेतात ना, आणि सन्मानानं आज या ठिकाणी सचिवालयामध्ये राहील हा क्षण महाराष्ट्राच्या दिव्यांगाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल एवढंच म्हणतो. म्हणून वझर मॉडेलच्या माध्यमातून अठरा वर्षावरील बेवारस मुलांना, दिव्यांग मुलांना आजीवन रिमांडमध्ये बालगृहामध्ये राहू द्यावे असा भारत सरकारने कायदा करावा आणि ते करतील याची खात्री आहे. आणि म्हणून मी खूप आनंदित आहे आज.
आता तिची पुढची तयारी यू पी एस सीची राहणार आहे म्हणते, ते I A एसची तयारी करणार आहे, तेही त्या परीक्षेत उत्तीर्ण होईल असं वाटतं, कारण की तिची जे जिद्द आहे अभ्यासाला घेऊन आणि ते तुमचं नाव सतत घेते की बाबाच्या अ, मार्गदर्शनामुळे मी इथपर्यंत आली आहे.
हो,
काय बोलाल याच्यावर?
काय बोलूच काय ते ख सत्य ते सांगेल ना ती, तिला समज आहे ना, जसं जसे अधिक पुढं जाईल ते मुंबईला जाईल त्यावेळेस तिला माझी आठवण आणखी येईल का बाबा नसते तर मी कुठे असती. आणि हरेक माझ्या मुलांना जाणीव होईल, हरेक माझ्या मुलांना जाणीव आहे आणि ते मुलं कर्तृत्वान आहे, त्यांना सहकार्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे मुलं खूप बेवारस दिव्यांग मुलं पुढं जातील. आणि जे दिव्यांग आहे, अनाथ आहेत, ज्यांचे आईवडील आहेत, ते मुलं तर याच्यापेक्षा दूर गेले पाहिजे. दिव्यांगाची परिस्थिती खूप खराब आहे, त्यांचे पुनर्वसनची आवश्यकता आहे, यांना शिक्षणाची आवश्यकता नाही आहे. आणि हे शिक्षण घेऊन इतकी मोठी झाली आहे आणि हे दिव्यांगाच्या पुनर्वसनासाठी काम करेल हे मला खात्री आहे.